नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मस्त असे मी हॉटेलसारखे समोसे बनवणार आहे. इथे मी बटाटे घेतले आणि मटर घेतलेला आहे. आता जे वटाणा येतो आहे बाजारात तोच वटाणे घेतलेत मी. त्यानंतर बटाटे घेतलेत. बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आता आपण हे बटाटे कुकरमध्ये शिजायला ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर मी वटाणेसुद्धा ठेवणार आहे. तिथे मी एक तांब्या घेतला आहे आणि तांब्यामध्ये हे जे वटाणे आहेत आपण टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये वटाण्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि बटाटे शिजण्यासाठी पण आपल्याला पाणी टाकायचं आहे बटाट्यांमध्ये. आणि इथे मी कुकरचं झाकण लावून पहिले आपण ह्या तांब्यावरती एक डिश ठेवलेली आहे आणि नंतर कुकरचं झाकण लावायचं आहे. आता आपण कुकरच्या ह्या 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तिथे मी गॅस चालू केलेला आहे आणि आपण कुकर ठेवून घ्यायचं आहे. आता आपण याच्या 4 शिट्ट्या घेऊया. आता आपले बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे समोस्यांसाठी पीठ मळून घेऊया. इथे मैदा 1 वाटी घेतलेला आहे आणि यामध्ये मी अगदी चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी ही कलोजी घेतलेली आहे. पाव चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. माझ्याकडे ना ओवा नव्हता म्हणून मी जिरं टाकलेलं आहे, तुम्ही ओवा पण टाकू शकता. त्यानंतर 1 चम्मच तेल टाकत आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. तर इथे आता मी हे पीठ आहे छान असं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त नरम नाही आणि खूप जास्त कडक पण नाही, असं पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाका, एकदाच टाकू नका. आपण चपातीचं जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं कडक मळा. तर बघा पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता इकडे आपले 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वटाणे पण, बटाटे वटाणे दोन्ही छान शिजले गेलेलं आहे. आता इथे आपण भाजीसाठी ह्या मिरची, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर हे ठेचा करायचं आहे आपल्याला. तिथे मी थोडंसं आलं टाकलेलं आहे, थोडं कापून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरला फिरवून घेते. थोडं जाडं असलं तरी पण चालणार आहे. तर आपला ठेचा तयार झाला आहे. आणि इथे बघा कुकर थंड झालेला आहे. आता आपण हा तांब्या मी काढून घेते आणि बटाटे बघा छान शिजले गेलेत.
आता बटाटे पण सोलून घेते मी आणि हे वाटाणे आहेत ना असे थोडे झाऱ्यावरती काढून घेतले, म्हणजे पाणी वेगळं झालं. मस्त शिजले गेलेत वाटाणे पण. आता बटाटे सोलून घेते आणि त्याला थोडेसे कुस्करून पण घ्यायचे आहेत आपल्याला. तर तुम्ही घरीसुद्धा असे समोसे पटकन बनवू शकता, छान बनतात. आणि मैत्रिणींनो, नवीनच असाल, चॅनलवरती नवीनच आला असाल आणि पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता आपण इथे तवा ठेवून घेतलेला आहे, त्यावरती तेल टाकले 2 पळी. मोहरी टाकायची आहे फोडणीला. मोहरी चांगली फुटल्या गेली का जिरं टाकून घेतलेलं आहे. आपण जो ठेचा वाटून घेतलेला आहे हा ठेचा याच्यात टाकायचा आहे. तिखट आपल्याला आवडीनुसार घ्यायचं आहे, त्यामुळे हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. त्यानंतर कढीपत्ता छान थोडंसं परतवून घेऊया. तर बघा छान असं परतवून झाले. हळद टाकलेली आहे, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी टाकले, खूप जास्त टाकू नका. त्यानंतर धना जिरा पावडर टाकून घेतलेला आहे. सगळं मिक्स करायचं आहे. इथे मी मिरची पावडर टाकणार नाही आहे. आता आपण यामध्ये जे बटाटे वाटाणे आहेत हे टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त ही समोस्याची भाजी आपली तयार होते. मग आता यामध्ये ना आपण आता हे मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. तुम्हाला लाल मिरची पावडर टाकायची असेल तुम्ही टाकू शकतात, पण समोस्याचे जी भाजी असते ही 2 प्रकारची केली जाते. लाल मिरचीची पण केली जाते. लाल मिरचीची जर केली तर त्यामध्ये आपल्याला धनाजिरा पावडर, आमचूर पावडर टाकायचा असतो. तर इथे मी ही भाजी जी बनवली ही गरम मसाला टाकून केलेली आहे. तर यामध्ये मी आमचूर पावडर वगैरे टाकणार नाही आहे, तर अशीच ही भाजी छान लागते खायला. हे समोसे पण असे 2 प्रकारचे केलेले जातात. तर ही भाजी मी अशा पद्धतीने बनवले. तर समोस्याची भाजी ही तयार झालेली आहे, खूप छान झालेली आहे आणि अगदी तुम्ही हॉटेलमध्ये जसं जाता तशीच ही भाजी आपली तयार झाली आणि समोसे पण तसेच होणार आहेत. पीठ आहे हे थोडंसं परत एकदा मळून घेतले. आता इथे आहे ना हा जो ओटा आहे किचन ओटा हा मी साफ केला आहे, पाणी टाकून छान पुसून घेतले. आता इथे थोडंसं हा गोळा परत एकदा सारखा करून घ्यायचा आहे आणि ह्याचे जे गोळे आहेत हे सुरीने असे कापून घेते.
आपल्याला लहान मोठे जसे समोसे करायचे तसे त्या आकारात तुम्ही असं कापून घ्या. तर इथे मी खूप मोठे नाही करणार आणि खूप लहान पण नाही करणार, असे मध्यम समोसे करणार आहे. आता पहिल्यांदा आपण समोस्याची पट्टी आहे ही लाटून घ्यायची आहे. तर आम्ही जे समोसे बनवतो ना ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे बनवत असतो. तर आता आपण हे बटाट्याचे बनवते. त्यानंतर आणखीन वेगळ्या पद्धतीने म्हणजे मिरची पावडर, धना पावडरचे पण होतात. त्यानंतर चायनीज समोसे पण बनवले जातात. तर आता मी हा आपला जो नेहमी आपण हॉटेलात खातो तोच समोसा बनवत आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण ही पट्टी लाटून घेतलेली आहे. आता सर्व पट्ट्या मी अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे. तुम्हाला आणखीन एक पट्टी मी लाटून दाखवते. थोडंसं पीठ आहे ना कडक मळा तुम्ही, माझ्याकडनं थोडंसं नरम झालेलं आहे, थोडं कडक मळा म्हणजे समोसे आहेत ना बनवताना याचा आकार खूप छान येईल. तर अशा पद्धतीने आता ह्या सर्व पट्ट्या मी लाटून घेतल्या आहेत. तर पट्टी आपली लाटून झालेली आहे. चला आता समोसे पण तुम्हाला भरून दाखवते मी. अशी पट्टी घ्यायची आहे. आता ह्याला ह्या बाजूने बघा असं मी जे व्हिडिओ दाखवले ना असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला चण्याची पुडी येते का, तर तसंच हा समोसा बनवला जातो. आता ही भाजी आपण यामध्ये भरून घ्यायची आहे. आता परत ह्या बाजूने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि आता आपण बघा अशा पद्धतीने दुमडायचं आहे. इथे एक आपल्याला छोटीशी पट्टी वाळून घ्यायची आणि मग असं लावायचं आहे. आणि दुसऱ्याला मी दुसरा एक समोसा तुम्हाला दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने. आणि जेव्हा आपण ठेवतो ना थोडंसं सुक्कं पीठ टाकायचं आहे ताटाला, म्हणजे कसं तो चिकटणार नाही. आपण पाणी लावतो तेव्हा आपला हात ओला असतो ना, म्हणून. आता हा दुसरा समोसा आहे. तर बघा अशा पद्धतीने पण समोसा भरला जातो. याला पट्टीमधली वाळली नाही तरी चालेल, डायरेक्ट असं हे करायचं आहे आपल्याला. बघा व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने आपल्याला बघा जॉईन करून घ्यायचं आहे. इथे मी पट्टी नाही वाळलेली, हे पहा असा एकदम सिंपल.
आणि असं हाताने आपण दाबून घ्यायचं आहे. हां, आता बघा परत एकदा एक समोसा दाखवते मी. हा थोडा वेगळ्या पद्धतीने आहे. हा इकडनं असा दाबायचा आहे आणि इकडनं असं मधी दुमडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सिंपल पण करू शकता. मी तुम्हाला दाखवलं आहे, साधेच म्हणजे साधी सोपी पद्धत आहे. तर आपले हे समोसे बघा झालेले आहेत. आता आपण हे तळून घ्यायचे आहेत. आता तळताना ना तेल एकदम कडकडीत गरम नाही केलेलं आहे, नंतर थोडासा गॅस फास्ट करायचा आहे. आता पहिल्यांदा मी तीनच टाकते आणि हळूच सोडायचे आहेत जवळ जाऊन, नाहीतर तेल वगैरे उडायची भीती वाटते. तर इथे झाऱ्याने कसं तर समोसाला लागल्या जातं, म्हणून मी इथं काविलता घेतला आहे आणि त्याच्याने थोडं उलटपालट करायचं. समोसे तळायला आपल्याला वेळ लागतो, एक 5 एक मिनटं, 5-6 मिनटं तरी लागतात, कारण गॅस हा आपल्याला खूप जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे. मध्यम गॅसवरती मस्त खरपूस तळून घ्यायचे, सारखं त्याला उलटपालट करायचं. पाहू शकता आता बघा किती कलर हा बदलला आहे. मस्त थोडासा लाल कलर होऊ द्यायचा आहे, असं सफेद वगैरे काढायचा नाही. आता सर्व बाजूनी बघा छान समोसे आपले हे तळून झालेले आहेत. तर व्हिडिओमध्ये बोलता बोलता थोडंसं मला अडकलं जाते, तर समजून घ्या. मस्त असा कलर आलेला आहे बघा आणि छान असे कुरकुरीत तळून घेतलेले आहेत. तेल छान नितरून घ्यायचे. तर बघा मस्त असे ह्याला ना असे टिपके टिपके पडलेत आणि मस्त समोसे तळले गेलेले आहेत. आता दुसरे पण आपण हे पटकन तळून घेऊया. बघा अशा पद्धतीने छान असे हे पण बघा मस्त असे खरपूस तळून घेतलेले आहेत. अगदी खाताना ना याचं पड पण खूप छान लागतं खायला. थोड्याशा हिरव्या मिरच्या टाकल्यात, त्या फोडून टाकलेल्या आहेत. अशा अख्खा नाही टाकायच्या, नाही तर त्या फुटतात मग. तर मस्त असे हे समोसे आपले तळून झालेले आहेत.
मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि बघा समोसे किती मस्त असे झालेले आहेत, खायला एक नंबर, हॉटेलपेक्षा भारी झालेले आहेत. तर चला मैत्रिणींनो, या समोसे खायला सकाळच्या नाश्त्यासाठी किती मस्त आहे ना. चला परत.